मित्रांनो, आमच्या भावसागर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या शिवरात्रीला महादेवाला बेलाचे पान अवश्य अर्पण करा, म्हणजे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. जाणून घेऊयात बेलपत्राविषयी चमत्कारिक माहिती. मित्रांनो, आपल्याला हे माहीतच आहे की महाशिवरात्र येत आहे आणि महादेवाला बेलाचे पान किती प्रिय आहे. म्हणून आज मी तुम्हाला बेलपत्राविषयी काही महत्त्वपूर्ण माहिती देत आहे. ऋषीमुनी असे सांगतात की महादेवाला एक बेलाचे पान वाहिले तर एक करोड मुलींच्या कन्यादानाचे फळ प्राप्त होते. म्हणून महादेवाला बेलाचे पान अवश्य व्हावे. बेलाचे झाड हे संपूर्ण सिद्धीचे आश्रयस्थान असल्याकारणाने त्या झाडाखाली जर स्तोत्रपठण केले तर तुम्हाला जास्त फळ तर मिळतेच, परंतु तुम्हाला सिद्धीही प्राप्त होते. बेलाच्या फळाच्या देठापासून महालक्ष्मीचे आगमन होते असे मानले जाते. याशिवाय बेलाच्या पानांचे सेवन केल्याने कितीतरी रोगांचा नाश होतो. म्हणूनच सर्व देवी देवतांना बेलाचे पान अर्पण करता येते असे शास्त्रामध्ये आहे. तुम्ही भगवान सूर्यनारायणालाही संपूर्ण दांडी तोडून बेलाचे पान वाहू शकता. तुमच्या माहितीत असावे की लिंगपुराणात बेलाचे पान तोडण्यासाठी चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावस्या, संक्रांत काळ व सोमवार हे दिवस निषिद्ध मानले आहेत. ज्या दिवशी आपण बेलाचे पान तोडू शकत नाहीत त्याच्या एक दिवस आधीच पान तोडून ठेवावीत. बेलाचे पान कितीही शिळ कधीही शिळे होत नाही, तसेच ते अशुद्धही होत नाही. स्कंद पुराणातील एका श्लोकानुसार बेलाच्या पानांना एकदा वापरून धुवून आपण परत पूजेत वापरू शकतो. बेलाचे तेच पान फायदेशीर असते ज्यात तीन किंवा त्यापेक्षा जास्त पाने असतात. जर तीनपेक्षा कमी पाने असतील तर ते पान पूजेत वापरू नये. बेल वाहताना त्याचा सरळ भाग भगवंताकडे करावा, म्हणजे बेलपत्र पिंडीवर उलटे व्हावे. बेलाची पाने वाहताना ती नेहमी विषम संख्येत म्हणजे सा पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न अशा पटीने व्हावीत. तुम्ही महाशिवरात्र आणि श्रावण अशा मुहूर्तावर बेलाची पाने वाहिलीत तर त्याचे कितीतरी अधिक पटीने फळ प्राप्त होते. त्यामुळे पापांचा नाश होतो. जर तुमच्याकडे बेलाचे पान उपलब्ध नसेल तर तुम्ही सोन्या चांदीचे किंवा तांब्याचे पानही भगवंताला वाहू शकता. असे केल्यानेही तुम्हाला बेलाचे पान वाहिल्याचे पुण्य प्राप्त होते. पुराणानुसार एक हजार कण्हेरचे फूल वाहिल्याचे पुण्य एक बेलाचे पान महादेवाला वाहिल्याने मिळते. या वृक्षाचे दर्शन केल्याने किंवा त्याला स्पर्श केल्याने कितीतरी पापांचा नाश होतो.
जर बेलाच्या झाडाला तोडले किंवा कापले तर या पापा पापापासून स्वतः ब्रह्मदेवही आपल्याला वाचवू शकत नाही. बेलाच्या पानावर चंदनाने ओम किंवा शिव असे लिहून भगवंताला अर्पण केल्यास तुमच्या सर्व कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात. त्याशिवाय कालिका पुराणानुसार भगवंताला वाहिलेली बेलाची पाने अंगठा व तर्जनीच्या स्पर्शानेच काढावीत. याबरोबरच बेलाचे पान वाहताना अंगठा व अनामिका या दोन बोटांचाच वापर करावा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या सर्व इच्छा भगवान शंकर पूर्ण करोत. ओम नमः शिवाय.